प्रेरणास्थान बाबुराव रामजी काकड यांचे नातू डॉक्टर सुरज विलास काकड यांनी आज वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. डॉक्टर साहेब, किती तपासणी झाली जवळपास आतापर्यंत?
आतापर्यंत जवळपास 150च्या वरती पेशंट झाले असतील.
म्हणजे खूप साऱ्या वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी यांना मिळाली. त्यांचे वडील विलास काकड साहेब. कसं वाटतोय, मुलगा लोकांची सेवा करतोय तर?
वारकरी संप्रदायाची सेवा अतिशय चांगलं वाटून राहिलं. डॉक्टर म्हणजे सेवा आणि वारकऱ्यांची सेवा हे सद्भाग्य आहे.
सर, आज प्रेरणास्थान बाबुराव काकडबाबांची खूप म्हणजे आठवण येते सर्व लोकांना आणि त्यांचा नातू वारकऱ्यांची सेवा करतोय, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
खूप आनंद होतोय. संत येती घरा तोची दिवाळी दसरा आणि या संत संमेलनाच्या निमित्तानं आणि बाबुराव रामजी काकड की ज्यांनी संपूर्ण आयुष्य या समाजाकरता, या सर्व लोकांकरता शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, आरोग्य क्षेत्रामध्ये घातलं आणि त्यांचा वारसा, त्यांचा नातू या ठिकाणी अतिशय मोफत ह्या हजारो अशा वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी करतो आणि आषाढीच्या पर्वावर या ठिकाणी हा खूप मोठा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं डॉक्टर सुरज विलासराव काकड हे सुद्धा या ठिकाणी सेवा करतात, हे पाहून खरं मन भरून आलं आणि अतिशय आनंद वाटला. अशाच प्रकारची सेवा इथून पुढच्या काळामध्ये डॉक्टरांच्या हाताने व्हावी. आपल्या आजोबाचा वारसा, आपल्या वडिलाचा वारसा त्यांनी असं पिंपळगाव बुद्रुक यांचा वारसा त्यांनी करावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना या प्रसंगाच्या निमित्तानं देतो.
धन्यवाद.
तुम्ही बसा.
रात्री घ्यायची, सकाळ संध्याकाळ जेवणानंतर.
आमच्या बरोबरचीच बाई बसा. आणि पाहिलं ना उलटून गेलो.
सकाळ संध्याकाळ इकडे अलीकडे.
एक दोन द्या.
बस झाल्या मावशी, गोळी सगळ्या.
एकच आहे ना.
दोन केलं. जेवणाच्या अगोदर घ्यायची. दोन टाइम.